नमस्कार, bhatkanti चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जय Shankar माऊली. आपण पाहतोय Shankar महाराजांबद्दल माहिती. धनकवडीचे Shankar Maharaj म्हणजे अत्यंत जागरूक. लोकांना त्यांच्याबद्दल ही गोष्ट कळली नाही म्हणून आज लोक Shankar महाराजांच्या भक्तांना म्हणतात की हे अंधश्रद्धा आहे. पण एक लक्षात ठेवा, अंधश्रद्धा या शब्दात सुद्धा श्रद्धा आहे म्हणून जग टिकलेले आहे, बरोबर ना? आणि महाराजांबद्दल अजून एक गोष्ट सांगितली जाते की Maharaj मद्यपान करायचे. महाराजांजवळ ब्रँडीच्या बाटल्या असायच्या. मग महाराजांच्या अशाच एका भक्ताने सोलापूरला जेव्हा एक भक्त घेऊन गेला महाराजांना आणि अशाच एका भक्ताने महाराजांना घरी बोलवले. त्या दिवशी संकष्टी चतुर्थीचा उपवास, त्या भक्ताच्या बायकोचा संकष्टी चतुर्थीचा उपवास. आणि मग त्या भक्ताची बायको म्हणाली, हे आले आता, हे अभक्ष मागवणार, दारू मागवणार आणि आत्ताचे घर बाटणार, सगळं सोवळं नष्ट करणार. महाराजांना हसू आले आणि महाराजांनी सांगितले, हमको ये सब लाना. नंतर ते भक्त बाजारात गेले, त्यांच्यासाठी बाजारातून एक ब्रँडीची बाटली आणली आणि खाण्यासाठी आणले. Maharaj बसले तर Maharaj ग्लासात दारू ओतायला लागले. तेव्हा कोनाड्यातून ती भक्ताची बायको पाहत होती. पाहता पाहता तिचे लक्ष गेले की Maharaj वरून दारू ओततायत बाटलीतून, परंतु ग्लासात तर दूध दिसतंय आणि ग्लासात दूध दिसतंय हे तिने पाहिले स्पष्टपणे की Maharaj वरून दारू ओततायत पण ग्लासात मला दूध का दिसतंय? Maharaj ग्लासातून दूध पितायत म्हणून. आणि त्याच्यानंतर अजून एक भक्ताला तिने बोलावून त्यांना दाखवले, Maharaj बघा बाटलीतून दारू ओततायत, ग्लासात तर त्यांच्यात दूध आहे. आणि जेव्हा Maharaj ते दूध प्यायला लागले तर त्या भक्ताला त्यांच्या गणेशाचे रूप दिसायला लागले त्या दुधामध्ये, त्या ग्लास पिताना. म्हणजे महाराजांची प्रत्येक गोष्ट ही अवधूत वृत्तीची होती. आज लोक म्हणतात की Shankar आणि महादेव हे गांजा पितात, चिलीम पितात, दारू पितात, हे सगळं करतात, भक्षण करतात, मग आम्ही का करू नये? आता ती सगळीकडे फॅशन झाली आहे, बरोबर ना? पिणं म्हणजे पिणं, खाणं म्हणजे देव करतात, मग आपण का करायचे नाही? पण देव करायचे याचे कारण समजून घ्या. याचं कारण एक महत्त्वाचं होतं की त्यांच्या कुंडलिनी शक्ती जागरूक होती. आणि आपण सायंटिफिकली विचार केला, Maharaj हे एक प्रकारचे योगी होते. योग म्हणजे कुठला, आज आपल्याला जे शिकवलं जाते ते नाही.
ज्याचा उल्लेख पतंजली ऋषींनी पतंजली शास्त्रामध्ये करून ठेवला. माणसाच्या शरीरामध्ये सप्तचक्र आहेत. तर ज्यावेळेस आपण हे 7 चक्र जागृत करतो तेव्हा आपल्या मेरुदंडातून कुंडलिनी शक्ती जागृत होते आणि ते दोघांचे मिलन ज्यावेळेस आपल्या दोन्ही भुवयांच्या मधील पॉइंटवर होते त्यामुळे त्या व्यक्तीचा त्याच्या इंद्रियांवर त्याचा संयम मिळतो आणि मग तो योगी होतो. मग त्याने कितीही नशा केली तरी त्याच्या शरीराला त्याचा धक्का पोचत नाही. तर आता आपण महाराजांबद्दल अजून माहिती पुढील भागामध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण तुमची एक कमेंट आम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा की माझे नवे नवे व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.